नमस्कार, आपण पाहत आहात ZS news, निर्भीड पत्रकारिता, निष्पक्ष बातमी. प्रत्येक क्षणाची अपडेट आता आपल्यापर्यंत.
भिंगारच्या तपेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त बेलवृक्ष लागवड करून स्वच्छता अभियान. बम बम भोलेच्या जयघोषात पर्यावरण संवर्धनाचा संदेश. हरदिन मॉर्निंग ग्रुपचा उपक्रम. भाविकांना खिचडी व फळांचे वाटप. अहिल्यानगर भिंगार येथील तपेश्वर मंदिर परिसरात महाशिवरात्रीनिमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं बम बम भोलेच्या गजरात मंदिरासमोरील परिसरात बेलाच्या झाडाची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. यानंतर मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. मंदिर परिसरात स्वच्छता करून प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यात आला. स्वच्छ मंदिर, स्वच्छ परिसर आणि हरित वातावरण या संकल्पनेवर भर देत उपस्थितांना पर्यावरण संवर्धनाचे आवाहन करण्यात आले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शिवलिंगाची विधिवत पूजा करून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. बेलवृक्ष हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय मानले जाते, त्यामुळे धार्मिक परंपरेला पर्यावरणाची जोड देत हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना खिचडी व फळांचे वाटप करण्यात आले. या अभियानात तपेश्वर महादेव मंदिराचे सर्व पदाधिकारी तसेच हरिओम भजनी मंडळ भिंगार येथील महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमास हभप माया गोरखे, प्रांजली सपकाळ, सुनीताताई वराडे, संगीता सपकाळ, उषाताई ठोकळ, मीना ससाणे, हभप रेखाताई मडावी, आशा रमेश सातकर भोसले मॅडम, संगीता दरवडे, गीतांजली धाडगे, सरिता शिंदे, सुषमाताई पाटील, हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेश वराडे, पत्रकार जहीर सय्यद, सुंदर पाटील, दिलीप ठोकळ, सर्वेश सपकाळ, सचिन चोपडा, विलास आहेर, राजेंद्र चंगेडिया, हबप गोकुळ धाडगे, रतनशेठ मेहेत्रे, अभिजित सपकाळ, दीपक धाडगे, मनोहर दरवडे, दिलीप गुगुळे, मास्टर इवान सपकाळ, अशोक दळवी, अशोक पराते, अविनाश जाधव, मच्छिंद्र बेरड, डॉक्टर अतुल मडावी, सुभाष होडगे, नंदू नायकू, मुन्ना वाघसकर, राजू कांबळे, रामनाथ गर्जे, शशिकांत पवार, विशाल भामरे, योगेश चौधरी, सरदार सिंग परदेसी, योगेश करांडे, शरद धाडगे, जालिंधर अळकुटे, प्रकाश देवळालीकर, सुधीर शेठ कपाले, अजय भिंगारदिवे, वेणुनाथ खर्डे, गंगाधर ससाणे, सुरेश कानडे, पोपटराव शेंडे, सुंदरराव पाटील, कैलास भोकरे, सुरेश जाधव, सुनील देशपांडे, दत्तात्रय लोखंडे, नंदू नायकू आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ म्हणाले की महाशिवरात्री हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो आत्मशुद्धी आणि समाजसेवेचा संदेश देणारा दिवस आहे. भगवान शिवाला प्रिय असलेला बेलवृक्ष लावून आम्ही पर्यावरण संवर्धनाची छोटी पण महत्त्वाची सुरुवात केली आहे. आजच्या काळात प्रदूषण, प्लास्टिकचा वाढता वापर आणि पर्यावरणाचा ऱ्हास ही गंभीर समस्या बनली आहे. प्रत्येकाने वर्षातून किमान एक तरी वृक्ष लावून त्याचे संगोपन केले तर भविष्यातील पिढ्यांसाठी आपण हिरवेगार भविष्य घडवू शकतो. मंदिर परिसर स्वच्छ ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. धर्म आणि पर्यावरण यांची सांगड घालत समाजात सकारात्मक परिवर्तन घडविण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. गोकुळ धाडगे म्हणाले की भगवान शिव हे निसर्गाचे अधिष्ठाता देव आहेत. त्यांच्या पूजेत बेलपत्राचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बेलवृक्ष लागवड हा केवळ धार्मिक विधी नसून पर्यावरण संवर्धनाची प्रतिज्ञा आहे. स्वच्छता हीच खरी सेवा आहे. मंदिर परिसर स्वच्छ असेल तर भाविकांना समाधान आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. अशा उपक्रमांमधून सामाजिक जाणीव निर्माण होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. News report, Zaheer Sayyad.
आज 15 फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्री. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भिंगार येथील उपनगरमधील तपेश्वर महादेव मंदिर, जुनं मंदिर आहे, पांदीचा महादेव म्हणून या ठिकाणी त्याची ख्याती आहे. गेले 25 वर्ष होऊन गेलेले या मंदिराला आणि आज या ठिकाणी आपण ग्रुपच्या माध्यमातून या परिसराची स्वच्छता अभियान, त्याचप्रमाणे बेलाच्या झाडाचं वृक्षारोपण आणि भाविकांसाठी फराळाचं फळांचं वाटप या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण या तपेश्वरांची विधिवत पूजा केलेली आहे. सर्व ग्रुपच्या सन्मान्य सदस्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मला आनंद वाटतो की एवढं मोठं भक्तिमय वातावरण या उपनगरात आहे आणि गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी सप्ताह चालू आहे. या सप्ताह चालू असताना काल देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हनुमान चालीसा होऊन या ठिकाणी मोठा कार्यक्रम झालेला आहे. असेच कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे होत असतात आणि आज एक आपलं थोडं खारीचा वाटा म्हणून ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी तपेश्वर मंदिर या ठिकाणी येण्याचा आमचा प्रसंग आलेला आहे आणि सर्व ग्रुपच्या सदस्यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहून सेवा दिलेली आहे, स्वच्छता अभियान केलेले आहे, वृक्षारोपण केलेलं आहे. मी भाविकांना या ठिकाणी या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी संपूर्ण परिसर कायम हिरवागार करूया आणि आपलं कर्तव्य आहे की आपण एक झाड लावून त्याचं संवर्धन करावं, स्वच्छता अभियान राबवावी. या परिसराची किंवा आपल्या आसपास जवळची कशी स्वच्छता राहील, आपण आपल्या घराजवळ किंवा इतर ठिकाणी एक झाड कसं लावून त्याचं संगोपन करू, या ठिकाणी आज महाशिवरात्रीनिमित्त आपल्याला आवाहन करतो. इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित राहिलात याबद्दल या सर्व पंचक्रोशीतील भाविकांचं मनापासून स्वागत करतो आणि या महाशिवरात्रीनिमित्त खूप अशा आपल्या सर्वांना भरभरून शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तपेश्वर.
जय श्रीराम, ओम नमः शिवाय. आज या ठिकाणी महाशिवरात्र महोत्सव आणि या पावन दिवशी आज आपल्या भिंगार शहरामध्ये कार्यरत असणारे, आपल्या सर्वांचे परिचय असणारे आणि सर्वांचे स्नेह असणारे संजयजी सपकाळ, अध्यक्ष, हार्दिक मॉर्निंग ग्रुपचे फाउंडेशन अध्यक्ष, संस्थापक यांच्या माध्यमातून या ठिकाणी महाशिवरात्रीचं औचित्य साधून परिसरामध्ये असणाऱ्या ओपन स्पेसमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. विशेष म्हणजे त्या ठिकाणी अभियान करत असताना वृक्ष लागवडसुद्धा करण्यात आली आणि समाजातील कार्य करत असताना एक मानसबिंदू ठेवून आलेल्या भक्त परिवारांना निर्मुखी कसे पाठवावे हा विचार करून हार्दिक मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी आज या ठिकाणी महादेव तपेश्वर महादेव मंदिरात येऊन फराळ वाटप केली, केळी वाटप केली, महादेवाचं पूजन केलं, नंदीचं पूजन केलं. संजय सपकाळ साहेबांनी त्यांच्या सर्व ग्रुपनी सर्व या ठिकाणी येऊन पारायणामध्ये येऊन पारायणाला बसलेल्या महिलांना, सर्व येणाऱ्या छोट्या छोट्या भक्तांना प्रसाद वाटप केलं, खिचडी हा प्रसाद वाटप केला. आणि यांचं या कार्य होत असताना दादांनी सांगितले की हा परिसर जो आहे सुशोभित करण्याचं कार्य आपण करावं असं त्यांनी सुद्धा विनंती केलेली आहे. कारण की हा भाग जो आहे पूर्वी पांदीचा महादेव म्हणून इथं हा प्रसिद्ध आहे महादेव. पूर्वी या ठिकाणी पूर्ण येड्याबाळी असल्या कारणाने ओढा होता आणि ओढ्यात दिवसासुद्धा या ठिकाणी यायला मनुष्य घाबरायचा. परंतु या ठिकाणी अखंडित होणारे सप्ताह, भजनी मंडळं, विशेष करून या परिसरामध्ये असणारे तपेश्वर भजनी मंडळ, तपेश्वर युवा प्रतिष्ठान, हरिमाऊली भजनी मंडळ आणि या ठिकाणी याच्यामध्ये दुग्ध शर्करा योगमध्ये वाढ झाली की हार्दिक मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्यांनी या ठिकाणी पाऊल टाकलं. जसं चंद्रयानावरती आर्मस्ट्रॉंगने पाऊल टाकलं तर फेमस झालं. मी विशेष सांगतो की 2026 आणि वर्ष 26व्या या सप्त्याला, म्हणून आज या ठिकाणी या मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सुंदर असा उपक्रम राबवला आणि असाच स्तुत्य कार्यक्रम यांच्या माध्यमातून घडत असतात. पुढे शिबिर असो, पुढे साई दर्शन असो, कुठे कुठे ठिकाणी छोटे छोटे गोरगरिबांना मदत पोहोच करणं असो. सकाळ सकाळी प्रत्येक असणाऱ्या घरी जे वृद्ध आहेत ते घरी आरोग्याने खिसतच पडले असतात, परंतु संजय भाऊ सपकाळांच्या माध्यमातून त्यांना बाहेर काढलं जातं. सकाळ सकाळी त्यांना व्यायाम, त्यांना प्राणायाम, आसन शिकून नित्यनेम त्यांचा चालू असतो आणि या उपक्रमाचं नावच हार्दिक दिलेलं आहे. म्हणून कोणाचा भूतकाळ खराब असो, कोणाचा वर्तमान खराब असो किंवा भविष्यकाळ खराब असो, परंतु ज्यांच्या संघ सपकाळ आहेत त्यांचा काळ कोणताही खराब नसतो.
वा भाई वा,
वा भाई वा, आम्हाला अभिमान आहे आमच्या अहिल्यानगरमधील असणाऱ्या उपनगर भिंगार आणि त्यामधलं नागर देवळे हे या उपक्रमामध्ये आमच्यासारख्यांना जसं की संजयने भगवान दृष्टी दाखवायचं काम केलं संजयने महाभारतात, तसं या संजय सपकाळजी महाराजांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दृष्टी दाखवायचं कार्य केलेलं आहे.
एकच नंबर. प्रगतीपथावर आहे.
आणि छोटे छोटे कार्य असतात, परंतु त्यांचा पूर्णपणे सपकलपणे लक्षात येतं त्यांना. पटपट पटपट अर्धी थोड्या वेळामध्ये जास्त व्यापक कार्य कसं होईल, कोणत्या भागात कसं पोहोचायचं, आरोग्याच्या माध्यमातून असो, भैयांच्या माध्यमातून असो किंवा सामाजिक कार्य असो, व्यक्तिमत्व असे की त्यांना कोणत्याही पक्ष लागत नाही.
वा बाई वा, एकच नंबर.
समाज हा त्यांच्या मागचा पक्ष आहे, त्यांच्या पाठीमागे असं भक्तांचा सामाजिक कार्यकर्ते अग्रसर आहेत, परंतु आज प्रथम पाहिलं त्यांना की महादेवाच्या मंदिरात येऊन भक्तिमय वातावरणामध्ये त्यांनी आज आपल्या विशेष म्हणजे सर्व जाती संप्रदायाचे माणसं त्यांनी जोडलेले आहेत. भक्ती मार्गाचे सामाजिक कार्यकर्ते, शाळकरी, टाळकरी आणि दुग्ध शर्करा म्हणजे मॉर्निंग ग्रुपमध्ये पत्रकार स्वतः सय्यदजी, जहीर सय्यदजी. आज आपण देशपातळीवर पाहतो की जातपातीविषयी किती मोठं चाललेलं आहे, परंतु यारे यारे लहान थोर अवघे भरती राती नर आज म्हटलेलं आहे. अक्षय काकड्यामध्ये लतीफा कबीरा असा त्यांचा उल्लेख आलेला आहे मुस्लिम समाजाचाही आणि इतर समाजाचाही, नरणी समाज, कुंभार, माळी समाज ह्या सगळ्यांना एकत्रित करण्याचं कार्य संजय सपकाळ महाराजांनी केलेलं आहे. आणि हे कार्य त्यांचं वृद्धिगत होत राहावं. छोट्या छोट्या बाबी त्यांच्या लक्षात येतात, ताबडतोब तिथं हजर राहतात, कसली सेवा असो त्यांची तत्परतेने करतात आणि खूप सुंदर उपक्रम. महादेवाचरणी प्रार्थना, या ग्रुपचं आयु अर्ध वाढत चालू, यांच्या हातून असेच कार्य होत राहावं. आणि ज्या ज्या ठिकाणी भगवंतमय मंदिर झालेलं आहे महादेवाचं, तसंच ज्या ठिकाणी यांचं पाऊल पडो त्या ठिकाणी मंदिरमय वातावरण हो, हीच या महाशिवरात्रीची शुभेच्छा.
एकच नंबर.
पंचक्रोशीत असणारा हरिमाऊली भजनी मंडळ आणि या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी बंद पडले सप्तेत चालू करण्याचं माध्यम सुरू केलेलं आहे मंडळाने. आणि त्याच मंडळाच्या माध्यमातून संजय भानु विनंती की ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अत्यंत गरज पडेल आम्ही अवश्य हाक देऊ आणि तुमच्या आम्हाला साथ पूर्णपणे पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी विनामूल्य आपल्या सेवा करत असतो आणि तुमच्या उभारीने सय्यद भाऊच्या माध्यमातून आम्ही खूप त्या ठिकाणी डेअरिंग करतो आणि पूर्णपणे ज्या ठिकाणी पूर्ण बंद पडले सप्ते भजनाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून, हनुमान चालीसाच्या माध्यमातून बालगोपाळकर एकत्र करून करण्याचा प्रयत्न करतो. एक तुमची ऊर्जा आमच्या मागे आहे आणि खरोखर एवढा मोठा ग्रुप अक्षरशः पंचग्रुपमध्ये नाही वावरत सध्या कुठेतरी. आणि या भक्तांना पुन्हा एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
आज दिनांक 15/2/26 अर्थिंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजयजी सपकाळ यांच्यामार्फत तपेश्वर हे जुनं मंदिर आहे. इथं यांनी जे आज साफसफाई केली, तर माझं असं म्हणणं आहे की यांनी हा परिसर दत्तक घ्यावा, त्याला तपेश्वर मंडळ सर्व सहकार्य करेल. हा?
वा.